लक्षवेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी उपोषणाला नाहीत स्वातंत्र्य काळापासून मराठ्यांचं पंच्याहत्तर वर्ष झालं यांचं पुरावंही आमचं लपवून ठेवले तर आमचं आरक्षणही आजपर्यंत आम्हाला दिलेलं नाही आमच्यासाठी न मॅनेज होणारा एक संघर्ष योद्धा आमच्यासाठी बिनापण्याचा अंतरली सराटीमध्ये उपोषण करतो त्यावेळेस सरकारला जर अजूनही त्या गोष्टीची जाणीव होत नसेल तर ह्यांना त्या भाषेमध्ये दे उत्तर देणं गरजेचं आहे या सरकारला लोकसभेमध्ये मराठा समाज काय करू शकतो ह्याचं त्या ठिकाणी ट्रेलर यांनी बघितलं आहे ह्यांनी पिक्चरकडं जाऊ नये अशी माझी विनंती आहे त्यामुळं मोहळच्या सकल मराठा समाजानं चौदा ता चौदा जून दोन हजार चोवीस शुक्रवारी सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मोहोळच्या तहसील आवारामध्ये हजारोंच्या संख्येनं एकत्र येऊन लाक्षणिक उपोषण एक, एक दिवसाचं करण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्यावेळेस हजारोंच्या संख्येनं मोहोळ तालुक्यातला सोलापूर जिल्ह्यातला सकल मराठा समाज ज्यावेळेस मोहोळ तहसील आवारामध्ये एकत्र येऊन लाक्षणिक उपोषणासाठी बसेल त्यावेळेस सरकारनं त्यांचं डोळं उघडावं नाही तर यांना मराठा समाज पुन्हा एकदा खतरनाक पिक्चर दाखवल्याशिवाय आणि सुपडा साफ केल्याशिवाय गप बसणार नाही कुठंतरी इशारा कुठतरी सरकार मराठा समाजाला डावलण्याचा प्रयत्न करतो त्याच्याकडे कसं बघता तुम्ही मराठ्यांचा प्रश्न हा गरजवंत मराठ्यांचा प्रश्न आहे आणि ह्या गरजवंत विस्थापित मराठ्यांचा हा संघर्षाचा काळ आहे या संघर्षाच्या काळामध्ये समाज सगळा एक झालाय आणि पुढारी सगळे बाजूला झाले पण एक आहे आजपर्यंतची म्हण आहे गाव करल ती राव कधीच करू शकत नसते आता गाव म्हणून सकल मराठा विस्थापित मराठा गरजवंत मराठा एकत्र आला रावानं काय बी करू द्या त्या रावाचा पिक्चर दाखवल्याशिवाय आणि त्या रावाचा सुपडा साफ केल्याशिवाय हा समाज गप्प बसणार नाही हा पुन्हा एकदा इशारा या सरकारला सकल मराठा समाजाची चालू असताना विद्यमान होत्या त्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला मुळात पहिल्यांदा सकल मराठाची चालू आहे हे समजल्यानंतर त्यांनी स्वतःहून येणं हा आमच्या सकल मराठा समाजाचा खऱ्या अर्थानं विजय आहे कारण हा विजय काय तर या सकल मराठानं त्यांची ताकद दाखवली आणि ज्यांनी आमच्या आई बहिणीवर काट्या चालवल्या होत्या त्या पक्षाच्या विरोधात त्रेसष्ट हजाराचं लीड द्यायचं काम या मोह तालुक्यानं सकल मराठा समाजानं केलं त्यामुळं त्यांना कौतुकातनं ते आल्या असतील त्या आल्या होत्या त्यांनी आभार मानले आमचे आणि त्यांनी आमच्या सकल मराठा समाजासोबत आमच्या प्रश्नासोबत कायम उभी राहीन आणि लोकसभेमध्ये माझा पहिला प्रश्न शेतकरी प्रश्नासोबत मराठा आरक्षणाचं मांडे असं त्यांनी आश्वासन दिलं आहे त्यामुळं आम्ही त्यांचंही अभिनंदन केलं आहे पण त्यांनी जर आमचा प्रश्न मांडला नाही तर पुन्हा त्यांना सुद्धा त्या पद्धतीनेच उत्तर दिलं एकीकडे जरांगे पाटलाची तब्येत चालली आहे येणाऱ्या चौदा प्रशासनाला काय इशारा देणार प्रशासनाला हाच इशारा आहे तुम्हाला दोन तास जेवण जर उशिरा मिळालं तर तुमच्या पोटात कावळं वरड्यात येतं तुमच्या आतड्या वळवळ करायला लागते त्या ती माणूस आज मनोज दादा पाटील आज पाचवा दिवस आहे बिन अन्नाचा त्या ठिकाणी गरजवंत विस्थापित मराठ्यांसाठी त्यांच्या हक्काच्या आरक्षणासाठी लढतोय आणि अशा वेळेस जर सरकारचे डोळं उघडणार नसतील तर सरकारला इशारा आहे तुम्हाला मराठा समाज आता ज्या पद्धतीने ताकद दाखवले ह्याच्याही तीन महिन्यात चार महिन्यात ह्याच्या दुप्पट दहा पट ताकद जर नाही दाखवली आणि तुमचा सुपडा साप म्हणजे सुपडा साप नाही केला आणि करेक्ट मी पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा